मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, उद्या भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान डोरलेवाडी बारामती या ठिकाणी मित्रांनो भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यत मैदान पार पडणार आहे आणि जवळपास 40 ते 45 वर्षाची परंपरा असणार असं ऐतिहासिक आणि जुनं आणि पारंपरिक मैदान डोरलेवाडीवालीकरांचं हे मित्रांनो मैदान पार पडणार आहे. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये कोणकोणत्या टॉपच्या नदींच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत, ते कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, या मैदानामध्ये तुम्हाला माहीत असेल एक ऐतिहासिक असा उपक्रम राबवला जाणार आहे आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये नवनवीन उपक्रम राबवले जातात. त्यापैकीच एक म्हणजे या मैदानापासून डोपिंग चाचणीची जी एक प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे. म्हणजे डोपिंग चाचणी या मैदानामध्ये बैलांची करण्यात येणार आहे. म्हणजे कसल्या पद्धतीचं इंजेक्शन किंवा गोळ्या वगैरे चारून कोणत्या नंदीला किंवा बैलांना पळवलं जातं का, याची एक टेस्ट या मैदानापासून सुरुवात होणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये त्याची सुरुवात केली जाणार आहे आणि त्याचे जे काय लागणारे वस्तू असतील किंवा इंजेक्शन हे असतील ते त्या ठिकाणी मित्रांनो मैदानामध्ये सगळं उपलब्ध देखील झालेलं आहे. तुम्हाला माहीत असेल, तुम्ही पाहिलं देखील असेल, पूर्ण तयारी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये बऱ्याच दिवसानंतर आपला आवडता सप्त हिंदकेसरी भारत पळताना दिसणार आहे असं मित्रांनो अपडेट आपल्याला मिळालेले आहे. भारत या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकतोय आणि तशा पद्धतीचे या लाईव्ह लॉटमध्ये मित्रांनो भारतच्या नावानं दोन चिठ्ठ्या देखील निघालेल्या आहेत. त्या कोणत्या गटामध्ये आहेत तर मित्रांनो गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 4 आणि गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 9 अशा दोन गटामध्ये मित्रांनो भारतच्या नावानं चिठ्ठी आहे. गट क्रमांक 18 आणि गट क्रमांक 38. भारत जर मैदानामध्ये उपलब्ध जर मित्रांनो पळण्यासाठी जर आला तर या दोन पैकी गटामध्ये तुम्हाला भारत मित्रांनो पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी व दशम हिंदकेसरी bakasur देखील पळण्यासाठी येणार आहे अशा पद्धतीची अपडेट मित्रांनो मिळाली. आणि या लाईव्ह लॉटमध्ये bakasurच्या नावानं देखील मित्रांनो जवळपास दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. आपल्याला माहीत असेल कालच झालेल्या कासेगाव येथील हिंदकेसरी मैदानामध्ये गुलालाचा मानकरी मित्रांनो bakasur ठरला होता आणि आणखीन एक नवीन चेहरा घेऊन तो गुलालाचा मानकरी या मैदानामध्ये ठरला होता. आता हे त्याचं पुढील मैदान असणार आहे आणि या मैदानाच्या गट क्रमांक 41मध्ये तास क्रमांक 4 आणि गट क्रमांक 51मध्ये तास क्रमांक 6 अशा दोन गटामध्ये दोन चिठ्ठ्या bakasurच्या नावानं आहेत मित्रांनो. गट क्रमांक 41 आणि गट क्रमांक 51 जवळपास मित्रांनो शेवटचेच गट आहेत हे, त्याच्यामुळे लक्षात असू द्या की उद्याच्या मैदानामध्ये bakasurच्या गटामध्ये मित्रांनो बदल होऊ शकतोय, कारण एवढ्या लांबच्या गटामध्ये bakasur पळणे शक्य नाही मित्रांनो, असं मला तरी वाटत आहे. तर त्याबाबत आपल्याला जे काही अपडेट मित्रांनो उद्या मिळेल ते तुमच्यापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मित्रांनो पोहोचवली जाईल. माझ्यामते तर मित्रांनो bakasurच्या गटामध्ये नक्कीच बदल होऊ शकतोय. जी काही आपल्याला मैदानामध्ये अपडेट मित्रांनो मिळेल ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.